नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बाहुबली ब्रह्मचारी आश्रम व विद्यापीठ बाहुबली या संस्थेचा 91वा वर्धापन दिन समारंभ कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री पार्श्वनाथ ब्रह्मचारी आश्रम स्तवनिधीचे रामगोंडा रायगोंडा पाटील हे होते. पार्श्वनाथ ब्रह्मचारी आश्रम स्तवनिधीचे पंकज वीरकुमार पाटील, स्तवनिधीचे सुनील नरसाप्पा बळोल, पार्श्वनाथ ब्रह्मचारी स्तवनिधीचे संचालक महावीर देगोंडा पाटील, संस्था प्रतिनिधी महामंत्री बाहुबली ब्रह्मचारी आश्रम बाहुबलीचे दादासाहेब पाटील, बाहुबली ब्रह्मचारी आश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे, बालविकासचे चेअरमन तात्यासाहेब आतने, गोव्याचे उद्योगपती दत्तप्रसाद तिरोडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दादा नाना भोकरे हायस्कूल कवठेसार यांच्या दहावी शाखांतर्गत प्रथम क्रमांक आल्याबद्दल, द्वितीय क्रमांक सन्मती विद्यालय तारदाळ, तृतीय क्रमांक MG Shah Vidya Mandir junior college Bahubali यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. MG Shah Vidya Mandir व ज्युनियर कॉलेज बाहुबली येथील इयत्ता दहावी व 12वी बोर्ड परीक्षेमध्ये प्रथम तीन विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच इयत्ता आठवी NMMS शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांचा तसेच IIT Delhi प्रवेश मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते बालविकास व प्राथमिक विद्यामंदिर बाहुबलीच्या भद्रदास दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. श्री पार्श्वनाथ ब्रह्मचारी स्तवनिधीचे पंकज वीरकुमार पाटील, सेक्रेटरी श्री पार्श्वनाथ ब्रह्मचारी आश्रम स्तवनिधीचे सुनील नरसाप्पा बळोल, संचालक श्री पार्श्वनाथ ब्रह्मचारी आश्रम स्तवनिधीचे महावीर देवगोंडा पाटील, महामंत्री DC Patil, Parshvanath Brahmachari स्तवनिधीचे रामगोंडा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाखेतील सर्व मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, माजी स्नातक, श्रावक, श्राविका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक जनतारा मुख्याध्यापक दीपक वाडकर यांनी केले. सूत्रसंचालन वैशाली पाटील, स्मिता निटवे यांनी केले. आभार सन्मती विद्यालय मुख्याध्यापक चंद्रकांत तेरदाळे यांनी केले. मेरी भावनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.